सदरच्या आकृतीत आपल्याला त्रिकोणांची संख्या काढायची आहे. त्रिकोण मोजा म्हणून प्रश्न दिलेला आहे आपल्याला. तर बघा, खाली आपल्याला 1 2 3 4 5 6 आणि साईडला पण 1 2 3 4 5 6 त्रिकोण दिलेले आहे. तर दोन्ही साईडला समान समान त्रिकोण असतील तर अशा वेळेस आपण काय करायचं, सगळ्या नंबर्स 1 2 3 4 5 6 अशा लिहून घ्यायच्या. त्याच्यानंतर याला ॲड करायचे. 1ला 2मध्ये ॲड केलं 3 आलं, 3ला 3मध्ये ॲड केलं 6 आलं, 6ला 4मध्ये ॲड केलं 10 आलं, 10ला 5मध्ये ॲड केलं 15 आलं, 15ला 6मध्ये ॲड केलं 21 आलं. आता 21 15 10 6 3 1 यांची बेरीज केली 56 आलं. आता बघा, आता काय करायचं, एक सोडायचा खालचा, त्याच्या पुढचा पकडायचा, पुन्हा एक सोडायचा, पुन्हा पुढचा पकडायचा, पुन्हा एक सोडायचा, पुन्हा. तर इथे 15 6 आणि 1 तो यांची बेरीज होते 22. तर 56 अधिक 22 म्हणजे 78. तर हे उत्तर आपलं आलेलं आहे.